टेम्पो भरून ठेवलाय. ओ अंकल रुको. उत्सव.
घोषित किया जाएगा. देखें, हमारी चांदी की जटा हरियाणा में जाती है.
टेम्पो भरून ठेवलाय. आता आम्ही जातो काटे आणायला. चला तर मंडळी, जय गणेश. मी साहिल महाडिक तुमच्याकडनं मनापासून स्वागत करतो बऱ्याच दिवसांनी आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि भरपूर दिवसांनी ब्लॉग येत असेल, भरपूर दिवसांनी ब्लॉग येतो त्याच्याबद्दल सॉरी, कारण तर लय लय म्हणजे लय मोठा गॅप पडला, भरपूर मोठा गॅप पडला, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज चौदा एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आज. तर त्याच जयंतीचे आपल्याला दोन शो आहेत आज. एक एक शो आहे आपला परेलला, तो बाबासाहेबांच्या जयंतीचाच आहे, आणि दुसरा आपला कुस्तीचा सामना होणार आहे अंधेरीला. पहिल्यांदाच काहीतरी नवीन करतोय आपण, नवीन नवीन काहीतरी करतच असतो. तर कुस्तीच्या सामन्याचा शो आपल्याला आहे तिकडे. तर काय अंदाज नाही कसा काय काय वाजवायचा आहे. भारतदा वगैरे गेलेत पुढे, मी आणि साहिल आता चाललोय काटे आणायला, भायक्याला. तर काटे वगैरे घेऊ आणि काटे घेऊन आम्ही डायरेक्ट निघणार आहे अंधेरीला. आता वाजता चार वाजलेत, बघूया कसं काय काय, भरपूर मजा येणार. आज पण दोन टीम आहेत, पण बघूया कसं काय काय ते. ओ अंकल रुको. उत्सवशील पायात घेतले. आता जाऊया लालबागला, ऑफिसमध्ये काटे ठेवूया आणि मग डायरेक्ट अंधेरी. चला
आम्ही वाजवायला आलो, आम्हाला पण नाही, आम्ही वाजवायला आलो आतमध्ये. गाडी आम्हाला पण आतमध्ये नाही.
आलोय लोकेशनला, चालू करायला आता पाच वाजले. कसं वाटतंय
कुस्ती घ्यायला वाटतंय.
त्याला बघूया कसा काय विषय आहे ते. असा ग्राउंड आहे कुस्तीचा. भारतदा ओरडतोय तिथून, भारतदा ओरडतोय.
सेटअप रेडी आहे इकडे, माईक वगैरे पण लागलेत. बॅलन्सिंग करू मग चालू करू.
ऑक्स ऑक्स पाहिजे तुमच्याकडे? ऑक्स आहे पण कसले? जॅक ऑक्स आहे.
याचा पूर्ण शार्प कमी कर आणि फक्त बेस ठेव.
अर्जुन खेल रत्न पुरस्कार विजेते, त्याचप्रमाणे राष्ट्रकुल स्पर्धेतील सुवर्ण पदक विजेते सन्माननीय नरसिंहजी यादव.
चालू करूया आता.
गीतांनी कोणी काढू नका प्लीज. खरोखरच हा नेत्रदीपक असा हा सोहळा या महाराष्ट्र.
गुरुजन कर रहे हैं, उनको हम अभिनंदन, उनको हम मुबारकबाद देंगे आदरणीय सांसद श्री रविंद्र दत्ताराम वायकर साहब की ओर से. बहुत अच्छा काम कुश्ती के लिए, बहुत अच्छा काम अपने चुनाव क्षेत्र के लिए और बहुत अच्छा काम अपने महाराष्ट्र के लिए और सबसे बड़ा काम अपने हिंदुस्तान के लिए आदरणीय खासदार श्री रविंद्र दत्ताराम जी वायकर साहब ने यहाँ पे किया है.
LALBAUG beats dot com live.
आपल्या शिल्पा मॅडमचे स्टुडंट्स आहे आणि तिच्या विरुद्ध लढणारी रुचिता पाटील विक्रोळीचे. संत कबीरानं एक महिलांबद्दल लिहिलेलं आहे, ते पेश करतो या ठिकाणी. नारी की निंदा मत कर यारो, तिवारीजी, नारी की निंदा मत कर यारो, नार तो रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान, शुक भीष्म हनुमान.
हाँ हाँ, क्या बात है श्रीराम पाटील जी, अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्ही शब्दरचना करून महिलांबद्दल सांगितलं. आणि शिल्पी मॅडम यांना बोललात की शिल्पीची एक विद्यार्थिनी आहे, लेकिन शिल्पी हमेशा कुश्ती का भला चाहेगी, उसकी शागिर्द, उसकी जो शिष्या है जीते. तुम्हाला सुद्धा धन्यवाद. क्या बात है, वाह,
बहुत अच्छा, बहुत सुंदर, अतिशय सुंदर.
प्राप्त हुआ है और उनका प्रतिस्पर्धी रहेगा आशीष हुड्डा, हरियाणा केसरी, भारत केसरी और नेशनल में गोल्ड मेडल जिस पहलवान को मिला है.
इंटरेस्टिंग मॅचेस आहेत इकडे, बराच टाइमपास पण चाललाय. तिकडे बोलवलं होतं मला पण नाही गेलो.
इतने बड़े पहलवानों को बुलाने का काम हमारे आदरणीय लाडले सांसद श्री रविंद्र दत्ताराम वायकर साहब ने किया है.
तिकडे टाइमपास चाललाय जरा. मॅचेस बघत बघत वाजवतोय मध्ये मध्ये, म्हणजे दहीहंडी सारखाच सीन आहे. जसं आपण दहीहंडीला वाजवलं होता तसंच सीन आहे.
भाई अली खान पहलवान, इनका जो परिचय अखाड़े पे हुआ, लालजी पाल, अनेक अखाड़ों में भाई अली खान को लड़ते हुए हमने देखा है. और अली खान, जब आपने कुश्ती छोड़ दी तो आप अपने जैसे महिलाओं की कुश्ती खत्म होगी आप आएंगे. मी प्रेक्षकांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, समस्त पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. घोषित किया जाएगा. देखे हमारी चांदी की गदा हरियाणा में जाती है कि महाराष्ट्र में ही रहती है. एक्शन, क्या बात है भरत यादव जी, पावर आ गई आपको.
दोन्ही खेळाडूंच्या हातामध्ये बळ आहे, ताकद आहे, एकामेकीचे डाव ते चालू देत नाही. करू भैया बल अपनी छोड बिराणी आस.
मजेदार कुश्ती, इसको कहते हैं कि परफेक्ट स्टैमिना.
एक म्हणून आमचे सतीश कदम एक निरीक्षक म्हणून त्या बाजूला आहेत
साडे दहा वाजले आणि शेवटची कुस्ती आहे आता, वीस मिनिटाची कुस्ती असणार आहे आता.
आणि लक्षात घ्या, हा तुम्ही घुटना ठेवा पण ते डोक्यावर मारू नका, लक्षात घ्या.
बिल्कुल नहीं, वो चलेगा ही नहीं. घुटने का इस्तेमाल करिए लेकिन सिर पे मत मारिए. प्राध्यापक पाटील जी तुमचे साथ.
वाजले, पॅकअप झालाय. पॅकअप आणि सामान भरतोय टेम्पोत, सगळं झालंय असं. निघूया आपण.
तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये आणि अं, नवीन नवीन चांगले चांगले ब्लॉग येणार आहेत, भारी भारी ब्लॉग येणार आहेत. आता पुण्याचा शो आहे, कोल्हापूरचा शो आहे, त्याचे पण भारी भारी ब्लॉग येणार आहेत. तर अं, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.